नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच पालकांना आणि विद्यार्थ्यांना एक प्रश्न पडलेला असतो की पाचवीच्या स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये आपल्याला परीक्षा दिल्याचा नेमका फायदा काय होतो बघा, बरोबर. बऱ्याच पालक आणि विद्यार्थ्यांच्या मनामध्ये हा एक विषय महत्त्वाचा की आपण जर स्कॉलरशिपची एक्झाम जर दिलीच पा पाचव्या वर्गामध्ये तर आपल्याला सध्या आपण फक्त पाचव्या वर्गापर्यंत बोलू, नंतर आपण आठव्या वर्गाचा नंतर विषय चर्चा करू. बघा, आता जर आपण पाचवीमध्ये जर दिली तर आपल्याला नेमकं फायदा कोणता होतो बघा. तर आपल्याला सरकारकडून स्कॉलरशिप भेटते मुलांना, हा एक फायदा आहे. आणि सर्वात महत्त्वाचा फायदा असा आहे की मुलांनाचा हेच परीक्षा दिल्यामुळे स्पर्धा परीक्षेच्या ज्या की आपला स्पर्धा परीक्षेच्या परीक्षा असतात त्यांचा पाया या ठिकाणी भक्कम व्हायला सुरुवात होते, म्हणजे त्याला याची मदत होते बघा. आणि मुलांचा एक प्रकारे आत्मविश्वास वाढतो. जे मुलं स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये पास होतात त्या मुलांचा कॉन्फिडन्स हा वाढलेला असतो, तो इतर परीक्षेचा सुद्धा ठिकाणी अभ्यास करतात, त्यांना याच्या त्याची मदत होते बघा. तर आर्थिक मदत याची अशी होती की ह्या मुलांना वर्षाला पाच हजार रुपये स्कॉलरशिप भेटते बघा. म्हणजे दोन तीन वर्षांना ठिकाणी वर्षाला पाच पाच हजार रुपये ठिकाणी स्कॉलरशिप भेटत असते. ही झाली याची आर्थिक मदत. परंतु याचे फायदे सुद्धा दुसरे भरपूर आहे की मुलांचा आत्मविश्वास वाढणे, मुलांचा यामुळे अभ्यास वाढतो, मुलांची स्पर्धा परीक्षेच्या ठिकाणी तयारी होते आणि हे मुलं थोडेसे वेगळे स्वतःमध्ये महसूस करतात, स्वतःला वाटतं की आपण या ठिकाणी स्कॉलर आहोत, आपण स्कॉलरशिपची परीक्षा पास झालेलो आहे. तर यासाठी सर्वच मुलांनी स्कॉलरशिपच्या परीक्षेची तयारी करायला पाहिजे आणि आपला जो काही स्पर्धा परीक्षेचा जो काही पाया असेल, बेस असेल, हा या ठिकाणी नक्कीच या परीक्षेमुळे पूर्ण होईल किंवा तो या ठिकाणी अधिक भक्कम होईल. धन्यवाद.